शेतकरी मित्रांनो, आलं आहे खास द्राक्ष पिकांसाठी मार्गदर्शक असं
पहिलं live mobile application Grape Master.
Grape Master, जिथे तुम्हाला मिळेल तुमच्या द्राक्ष पिकांच्या समस्यांचं लगेच उत्तर,
द्राक्षबागेच्या लोकेशननुसार हवामान अंदाज,
परीक्षणावरून अचूक खत नियोजन.
छाटणीच्या दिवसानुसार दैनंदिन शेड्यूल.
इतकंच नाही तर Grape Master या ॲपमध्ये तुमच्या पीक समस्येचा फोटो काढून तुम्ही पाठवू शकता, ज्यावरून कृषी तज्ज्ञ तुमच्या द्राक्ष बागेचं निरीक्षण करतील आणि योग्य ते मार्गदर्शनही करतील.
चला तर मग येणाऱ्या हंगामासाठी Grape Master हे ॲप लगेच डाउनलोड करा.
नमस्कार शेतकरी बंधूंनो, या व्हिडिओमध्ये आपण अर्ली Grapes छाटण्यामध्ये ज्या छाटण्या आहे तर त्यामध्ये थोड्या उशिरा झालेल्या छाटण्या, म्हणजे ज्या की ऑगस्ट महिन्यात झालेल्या छाटण्या असतील, तर त्या संदर्भातला एक व्हिडिओ बघूया. सध्या पावसाने गेल्या 5-7-8 दिवसापासून बऱ्यापैकी उघडीप या भागामध्ये दिलेली आहे आणि रिटर्न मान्सूनचा पण तसं काय अजून पूर्ण पाऊस चालू झालेला नाही आहे. अशा केसमध्ये दुपारचं तापमान खूप मोठ्या प्रमाणात वाढलेलं आपल्याला दिसतंय आणि जे पूर्वी आपल्या मुळ्या फुटलेल्या इथं दिसत होत्या आपल्याला, जे या पद्धतीच्या, त्यावेळेस पूर्वी वापसा नसल्यामुळे मुळ्या आपल्याला फुटताना दिसत होत्या, तर त्या आता हळूहळू वाळायला लागलेल्या आहे. म्हणजे खाली आता वापसा स्थिती चांगली यायला लागलेली आहे, परंतु आता वाढत्या टेम्परेचरबरोबर आपल्याला ड्रीपने पाणी पण तसं वाढवणं गरजेचं आहे. तर आता आपण इथं बघू शकत असं होतं की अजून बोधावर टोचे मारलेले वापसा येण्यासाठी आणि पाणी ड्रिपनं आता इथं वाढवायचं आहे आपल्याला, म्हणजे बोध फुटेपर्यंत पाणी दिलं गेलं पाहिजेत. किंवा जर आता तुमचे काही प्रमाणात डिपिंगचे कामं आवरलेले प्लॉट असतील आणि जमिनीचं कंडिशन निचरा होण्याची क्षमता चांगली जर असेल तर आपण इथे मध्ये गल्लीमध्ये एक सेंटरला नांगर तास मारून घेऊ शकतो आणि त्या नांगर तासाच्या माध्यमातून आपण पाणी मोकळे पाणी देऊ शकतो. भले सुरुवातीला गल्ली आडगल्ली देऊ शकतो किंवा सलग पण देऊ शकतो. आणि याचा दुसरा इम्पॅक्ट याच्यावरती असा होतो की इथं जर बघितलं असेल तर आपण एक काडी मॅच्युरिटी खूप वेगाने येताना दिसते आपल्याला. जर बघितलं आपण तर ही पाण्याचा ताण असला थोडाफार प्रमाणामध्ये तरी फास्ट वेगाने वाढलेली आपल्याला जाणवते. तर ही मॅच्युरिटी जितक्या वेगाने वाढेल तितकी साईज आपली कमी राहील. थोडीशी काडीची मॅच्युरिटी पण थोडी हळूहळू जर येत असेल तर साहजिक त्याचा फायदा आपल्याला इकडं साईज चांगली होण्यासाठी पण मिळेल. या प्लॉटमध्ये बघू शकतो की साईज थोडीशी कमी राहिलेली. अशा केसमध्ये जरी अशा बागा असतील तर इथं मात्र एक गल्लीमध्ये नांगर तास टाकून जर आपण त्यातून मोकळं पाणी दिलं आणि त्यामध्ये 10-26-26 सारखं एक खत त्या गल्लीमध्ये थोडंसं टाकलं तरी त्याचा चांगल्या प्रकारे फायदा आपल्या वेलीला होणार आहे. आणि आपल्याला कुठल्याही प्रकारचे अतिरिक्त हार्मोन्स न वापरता पण साईजमध्ये आपल्याला वाढ झालेली दिसणार आहे. तर ज्या बागांची अशी परिस्थिती असेल, या स्टेजमध्ये असतील, डिपिंगचे काम आवरलेले आणि पूर्ण वापसा चांगला आलेला आहे, त्या ठिकाणी मात्र आपण जर पाणी भरलं तर त्याचा निश्चित फायदा या आपल्या द्राक्षाच्या क्वालिटीमध्ये वाढ होण्यामध्ये दिसेल आपल्याला. धन्यवाद.